नमस्कार मित्रमैत्रिणींनो, यंदा तीस एप्रिलला अक्षय तृतीया आहे. आता अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर बरेच काही उपाय केले जातात, सेवा केली जाते आणि हा जो दिवस आहे हा भगवान विष्णू माता लक्ष्मीच्या सेवेसाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं पितरांच्या सेवेसाठी, पितरांचं दानधर्म, तर्पण या विधींसाठी अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी केलेले दानधर्म किंवा सेवा ही अक्षय काळ तुमच्यासोबत असते व ती कधीही संपणार नाही आहे. हे नेहमी तुमच्या सोबत राहणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त असलेला खूप महत्त्वपूर्ण असा सण असतो, द तसेच दिवस म्हणता येईल. तर या मुहूर्तावरील आपल्याला अक्षय तृतीयाला आपल्याला सात कवड्यांची सेवा करायची आहे. ती सेवा कशी करावी, कोणी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तीस एप्रिलला अक्षय तृतीया आहे. आपण बऱ्याच वेळा सात कवड्यांची सेवा बघितली आहे किंवा केलेली आहे. आज त्याच्यातच बदल आपण त्याच्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. आता या ज्या कवड्या आहेत अक्षय तृतीयेच्या अगोदर आणून ठेवायच्या आहेत. मग तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधीही आणून ठेवू शकता. नंतर त्या तुम्हाला स्थापना करायच्या आहेत, म्हणजे त्याच दिवशी अक्षय तृतीयाच्या दिवसभरात तुम्ही कधी पण कवड्यांची स्थापना तुमच्या देवघरात करू शकता. सगळ्यात आधी तर सेवा काय आहे नीट बघा. सात कवड्या पांढऱ्या कवड्या आणायच्या. सगळ्या अशा पांढऱ्या धमक अशा कवड्या मिळतात आणि त्या पांढऱ्या कवड्या आणाव्यात. त्या पांढऱ्या कवड्या आणून आपल्याला त्याच्यावर सेवा करायची असते. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला पिवळ्या कवड्या आणायच्या नाही आहेत, पांढऱ्या कवड्या आणायच्या आहेत. आता कवड्या म्हटलं तर माता लक्ष्मीला आणि आपल्या कुलदेवीला सुद्धा कवड्या प्रिय आहेत. बऱ्याच घरात अजूनही आपल्या जी परडी असते, देवीची परडी असते, त्याच्यामध्ये कवडे असतात. आपण जेव्हा तुळजापूरला जातो तेव्हा कवड्यांची माळ परिधान केलेली असते. तर या कवड्यांचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा प्राप्त लक्ष्मी स्थिर होण्यासाठी ही सेवा केली जाते. तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करत आहात, उद्योगधंद्यात प्रगती व्हावी, प्रामाणिकपणे मी खूप चांगले कर्म करते, पण त्या कर्मांना नशिबाची साथ असणं महत्त्वाचं असतं, त्याच्यासाठी सेवा करायची असते. आताही तुम्ही घरातून
करू शकता किंवा जिथं तुमचा उद्योगधंदा आहे तिथे तुम्ही करू शकता. मग तुमचा कोणताही उद्योगधंद्याचे दुकान असो, पार्लर असो, काही पण असो, तुमचा उद्योगधंदा जिथे तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करत आहात किंवा व्यवसायात प्रगती व्हावी, आपल्याकडे कस्टमर यावे म्हणून ती सेवा करायची असते. आणि मेन म्हणजे आर्थिक प्रगतीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर होण्यासाठी ही सेवा करायची असते. आता ही सेवा कुठे करायची ते तुम्हाला समजलं. आता ही सेवा कोणी करू शकतं ते पहा. सेवा कोणीही करू शकतं. सवाष्णी, विधवा असा कधीही भेदभाव करायचा नाही आहे. आपण कोणीही सगळी सेवा आनंदाने करावी. आता ज्यांना मासिक धर्म असेल, सुतक असेल, बिटाळ असेल तर त्यांनाही सेवा करता येणार नाही. पण आता समजा एखाद्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर तिने तिच्या सासूबाईंकडून, जाऊ असेल, बहीण असेल, नवऱ्याकडून, मुलाकडून, मुलीकडून सेवा करू शकतात. मात्र तिने स्वतःही सेवा केली तर अतिशय उत्तम. पण अगदी जर अडचण असेल तर तुम्ही दुसऱ्यांकडून करून घेऊ शकता. आता या कवड्या तुम्हाला कुठे मिळतील? कुठल्याही धार्मिक दुकानात या कवड्या तुम्हाला मिळून जातील. धार्मिक दुकानात जिथे आपण अगरबत्ती, कापूर किंवा देवाचं वस्त्र सामान घेतो तिथे तुम्हाला या कवड्यासुद्धा मिळून जातील. काहीतरी एक कवडी दोन रुपयाला असते बघा. तर या कवड्या खरेदी केल्यावर पांढऱ्या कवड्या सात खरेदी कराव्यात. लक्ष्मीकारक काही कवड्या इतर रंगाच्या असतात, मात्र तुम्हाला पांढऱ्या रंगाच्या कवड्या आणायच्या आहेत. आता सात पांढऱ्या कवड्या आणायच्या आणि त्या पिवळ्या करायच्या. मात्र सर्वप्रथम कवड्या आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवायच्या आहेत. परत दुधाने धुवा, परत पाण्याने धुवा व ओम श्री महालक्ष्मी नमः साधा मंत्र जप केला तरी चालेल. धुवून झाल्यावर त्या स्वच्छ साफ करायच्या, स्वच्छ पुसून घ्यायच्या. आता या कवड्या पिवळ्या केशराने कशाने करायच्या आहेत बघा. केशर असेल तर केशर, नसेल तर हळद. प्रत्येकाच्या घरामध्ये हळद असते. चिमूटभर हळद घ्यायची, त्याच्यावर दोन तीन थेंब पाणी टाकायचं आणि कवड्या पिवळ्या करायच्या आहेत. डायरेक्ट पिवळ्या कवड्या आणू नका. बघा, सेवेचे एक प्रामाणिकपणा असतो आणि काही नियम असतात जे तुम्हाला पाळायचे असतात. म्हणून तुम्हाला वारंवार सांगते की पिवळ्या कवड्या आणू नका. कवड्या पिवळ्या करून झाल्यावर एका प्लेटमध्ये देवासमोर ठेवाव्या. हळदी कुंकू अक्षदा संपूर्ण लावायचं, तुमच्या उजव्या हातात घ्यायच्या. आता कवड्या डायरेक्ट हातात घ्याव्या किंवा एखाद्या डिशमध्ये घ्या आणि डिश हातात घेऊन त्या डिशमध्ये तुम्ही सात कवड्या घ्यायच्या. आता ह्या सात कवड्या आडव्या ठेवायच्या, म्हणजे जो गोल भाग आहे ना तो वरती येईल. या पद्धतीने सात कवड्या तुम्ही हातात घ्या किंवा डिशमध्ये घ्या. देवासमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. तेलाचा दिवा लावला तरीही चालेल, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला तर उत्तम. आणि ही सेवा करायची. सेवा महत्त्वाची आहे. आता सेवा काय करायची ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणायचं. सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणताना शेवटच्या वेळी म्हणजे सोळाव्या वेळेला तुम्हाला फलश्रुती घ्यायची आहे. फलश्रुती घेतल्यावर कवड्या खाली ठेवायच्या आणि मग फलश्रुतीला हात जोडून फलश्रुती म्हणायची. सोळा वेळा श्रीसुक्तम सांगितलं आहे तर सोळा वेळाच श्रीसुक्तम म्हणायचं. बघा, सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणायला जास्त वेळ लागत नाही. आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्या हातून एवढी सेवा लक्ष्मी मातेची होते, तेही आपल्याला पुण्यच आहे. बघा, देवानं मला एक रुपया दिला तर चालेल का? नाही, मला शंभर रुपये द्यावे असं वाटतं. मग यासाठी आपल्याला सेवा करायची आहे. श्रीसुक्तम झाल्यावर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. सोळा वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तरी चालेल. सोळा वेळा शक्य नसेल तर एक वेळा म्हणा व्यंकटेश स्तोत्र. त्याच्यानंतर व्यंकटेश स्तोत्र झाल्यावर एक माळ किंवा चोवीस वेळा श्री विष्णू गायत्री मंत्र ओम नमो नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदया हा मंत्र एक माळ किंवा चोवीस वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदया. त्याच्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महा श्री महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदया ही एक माळ किंवा चोवीस वेळा म्हणायचा आहे. कुबेर मंत्र ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः. तर हा सुद्धा कुबेर मंत्र चोवीस वेळा किंवा एक माळ म्हणायचा आहे. आता चोवीस वेळा किंवा एक माळ नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आता हे सगळं झाल्यावर गुरूंना विसरायचं नाही. कुठलीही सेवा गुरूंच्या शिवाय पूर्ण होत नाही. म्हणजेच काय, एक माळ श्री स्वामी समर्थ या पद्धतीने आपल्याला जप करायचा आहे. आपल्या उजव्या हातात कवड्या घेऊन आपल्याला हे सर्व मंत्र म्हणायचे आहेत. तर प्रत्येकाला असा प्रश्न पडत असेल की मग डाव्या हातात जपमाळ घेऊन कसं करायचं, तर माळ घेता येत नसेल तर चोवीस किंवा एकशे आठ तांदूळ घ्या किंवा छोट्या कवड्या काड्या घ्या तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने ही सगळी सेवा करायची आहे. आता या सेवा एका बैठकीत सगळ्या सेवा करायच्या आहेत. ही सगळी सेवा झाली तर काय करायचं, ह्या सगळ्या कवड्या तुम्ही एका पिवळ्या पोटलीमध्ये बांधून देवघरामध्ये ठेवू शकता. सगळ्या तशा एका तांदळावर ह्या कवड्या तुम्ही स्थापित करू शकता. आता या प्लेटमध्ये तांदूळ घ्या आणि हे तांदूळ तुम्ही पिवळे करून घेतले तर खूप छान, नाहीतर मग हे तसेच ठेवले तरी चालतील. आणि त्याच्यावर त्या कवड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. मग कवड्यांना हळदी कुंकू लावायचं आणि या रोज कवड्या धुवायची गरज नाही आहे. रोज धुतल्या तर त्याचा सगळा जो पिवळसरपणा आहे तो कमी होऊन जाईल. मग या कधी धुवायच्या, तर तुम्ही कुठल्या पण पौर्णिमेला सगळ्या कवड्या धुवायच्या, त्या परत पिवळ्या करायच्या. ज्या पद्धतीने सेवा सांगितली आहे त्या पद्धतीने तुम्ही सेवा परत करू शकता. ही जी सेवा आहे ना ती जर तुम्ही अक्षय तृतीयेपासून चाळीस दिवस न चुकता जर तुम्ही केली, अर्थात मासिक धर्म सुतक विटाळ आलं तर, आता सुतक विटाळ आलं तर तो खूप मोठा गॅप होऊन जातो, बरोबर तेरा दिवसांचा गॅप होतो, मग ती नव्याने सुरू करायची असते. पण ज्यांचं काही असं नाही आहे, फक्त मासिक धर्माचं जर चार दिवस पाळून जर तुम्ही सेवा केली ना तर तुम्हाला खूप सुंदर अनुभव येणार आहे. अशा पद्धतीने ज्या पद्धतीने व्यंकटेश स्तोत्र सेवेचा अनुभव येतो रात्रीच्या सेवेचा, त्याच पद्धतीने या सेवेचा सुद्धा अनुभव येतो. आता चाळीस दिवस ही सेवा करायची आहे तर आज पहिल्या दिवशी मी स्थापना करणार, पण जी सेवा मी तुम्हाला आता सांगितली ती तुम्हाला रोज करायची आहे. तुम्ही विचार करा त्या कवड्यांमध्ये कितीतरी पटीने ऊर्जा निर्माण होते, कितीतरी प्रभावी सेवा तुमच्याकडून घडणार आहे. तुमची इच्छा असेल तर आवर्जून ज्यांना आर्थिक संकट आहे त्यांना ज्यांना कर्जबाजारपणा आहे, खूप फायनान्शियल प्रॉब्लेम आहेत, काय करावं कळत नाही आहे, तर तुम्ही ही नक्की सेवा करा. कवड्या तुम्हाला वीस ते तीस रुपयात तुमचं काम होतं, ही सेवा तुम्ही नक्की करा. आता चाळीस दिवस सेवा कशी करायची ते पाहूया. आपण रोज जर सेवा करायची असेल तर रोज तुम्हाला कवड्या धुवायची गरज नाही आहे. एकदा सेवा करून झाली, त्या कवड्या देवघरात ठेवायच्या, दुसऱ्या दिवशी त्या कवड्या हातात घ्यायच्या, सेम कालसारखी सेवा करायची. म्हणजे जे काही मंत्रस्तोत्र आहेत ते म्हणायचे आणि या पद्धतीने चाळीस दिवस ही सेवा करून बघा, अनुभव येणारच. पण जो काही प्रामाणिकपणे उद्योगधंदा करत आहात तुम्हाला बरकत मिळणार, हळूहळू तुमची प्रगती होणार, तुम्हाला अनुभव येणारच. मग तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता, पण आम्हाला चाळीस दिवसांची सेवा नाही करायची. तर अक्षय तृतीयाला स्थापना केली, मग नंतर याचं काय करायचं, तर दर पौर्णिमेला किंवा दर दुर्गाष्टमीला किंवा महिन्यातल्या कुठल्याही एका गुरुवारी, कुठल्या पण एका शुक्रवारी, एका मंगळवारी तुम्ही सेवा करायची. असं ठरवून घ्यायचं की मी दर महिन्याला गुरुवारी करणार आहे किंवा शुक्रवारी करणार किंवा मंगळवारी करणार. त्या कवड्या आधी स्वच्छ धुवायच्या, दुधाने पाण्याने त्या स्वच्छ कपड्याने साफ करायच्या आणि साफ करून झाल्यावर परत त्या पिवळ्या करायच्या. ज्या पद्धतीने सेवा केली होती त्या पद्धतीने परत ही नवीन सेवा करायची, कारण तुमचं चांगलं झालं की सेवेचा बँक बॅलन्स कमी होतो. त्याच पद्धतीने मग ती सेवा वाढवायची. डबल कवड्या नवीन घ्यायची गरज नाही आहे, त्याच कवड्यांवर डबल डबल सेवा करायची. अगदी अनुभव नाही आला तरी सेवा करा, कारण इकडचा सेवेचा बँक बॅलन्स वाढत जाणार आहे. जेव्हा गरज पडेल तेव्हा सगळा हा जो कर्माचा चक्र संपणार तेव्हा हळूहळू बॅलन्स कमी होणार आणि इकडचा बॅलन्स आपला वाढत जातो. या पद्धतीने असं तुम्हाला माझी म भाषा समजली असेल आणि हा व्हिडिओ किंवा ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर आर्थिक अडचण जी काय आहे तो तुमची जवळची मैत्रीण, मावशी, आत्या त्यांना तुम्ही सांगा गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, भगवान विष्णू गायत्री मंत्र, श्री सुक्तम याचं पठण तुम्हाला करायचं आहे. महाराज आपल्या पाठीशी आहेत, आपले महाराज सगळे आपल्या सेवा करून घेणार आहेत. आता तर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू.